नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. बाळांनो, आता मुंबईची भरती जवळ आली आहे. बरेच विद्यार्थ्यांचं म्हणणं असं होतं की सर आपल्या कॅलेंडरवरती उदाहरण एक बनवा, की आम्हाला कॅलेंडरचं अवघड जातं आहे. तर त्याच अनुषंगाने मी आता एक 2 ते 3 दिवस सलग तुम्हाला कॅलेंडरची सिरीज तुम्हाला मी देणार आहे. याच्यामध्ये अवघड वाटणं एक प्रकार आहे बघा सगळ्यांना, की सर आम्हाला वाढदिवसाचा वार काढायला जुळत नाही आणि जन्माचा वार काढायला जुळत नाही. तर हे दोनच टाईपची उदाहरणं आज घेऊन मी तुमच्यासमोर आले की तुमचा वाढदिवस तुम्हाला साजरा करायचा तर कुठल्या वारी आणि तुम्ही जन्म तुमचा कोणत्या वारी झाला होता ते कळलं. तर दोनच प्रकारची उदाहरणं, वाढदिवस साजरा कोणत्या वारी करायचा आणि तुमचा जन्माचा वार कोणता. चला तर आता ह्या टाईपची उदाहरणं सोडवायची कशी ते आपण बघूया आता. चला तर आपल्याला केक कापायचा आहे या. पण बाळांनो, त्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट माहीत असणं गरजेचं आहे की लीप वर्ष म्हणजे काय. लीप वर्ष सांगा बरं मला, लीप वर्ष म्हणजे काय? तर इथं जो व्हिडिओ ऐकतो त्या सगळ्याला माहिती आहे की दर 4 वर्षांनी लीप वर्ष येतं, असंच ना? दर 4 वर्षांनी लीप वर्ष येतं ना, म्हणून तो म्हणणार आहे की हा हे वर्ष असतंय बाबा. पण नेमकं कसं रे, 4 वर्षांनी काय येतं माहिती आहे का तुला? 3 वर्षांनी काय येत नाही रे, 2 वर्षांनी काय येत नाही रे? तर त्याच्याही पाठीमागं शास्त्रीय कारण आहे की दर 4 वर्षांनीच काय येतं ते. आता हे सांगायची वेळ नाही, जाऊ तिकडं. आता दर 4 वर्षांनी येतं. मग मला एक सांग, ते ओळखायचं कसं माहिती आहे का? तर तू काय म्हणतो माहिती आहे का की त्या सालाला 4ने भाग घ्यायला पाहिजे, असंच ना? तुम्ही सगळ्यांनी पाठ केले की 4ने भाग घ्यायला पाहिजे. उदाहरणार्थ 1924 हे लीप वर्ष आहे का? तर तू म्हणतो हो, कारण का शेवटच्या दोघाला 4ने भाग गेला की ते लीप वर्ष असतं, असंच ना? त्यानंतर मी असं म्हणतोय 2036 आहे, कारण शेवटच्या दोघाला 4ने भाग जातोय ना, 4च्या पडात आहे ना, बरोबर आहे की? आणि समजा 2008 आहे ना, कारण शेवटच्या दोघाला 4ने भाग जातो ना, मग ते लीप वर्ष आहे. कळलं का? शेवटच्या दोघाला. पण तरी तुला अडचण येणार आहे कधी माहिती आहे का? तर शेवटचे दोघ जर 4च्या पाड्यातले नसतील तर एक पर्याय असा आहे की जर 40 पर्यंत आपला पाडा पाठ आहे का नाही, पण 40च्या जर पुढे गेलं का नाही तर टप्प्यावर शिकायचं. म्हणजे कसं माहिती आहे का, 40च्या पुढं कोणाला 4ने भाग झाला माहिती आहे का? 44ला, तिथून पुढं 48ला 4 मिळवायचं, तिथून पुढं 52ला मिळव 4, तिथून पुढं 56ला, तिथून पुढं आधीमध्ये कुणाला जाणार नाही तर. म्हणजे कळलं का? बघ 40चा टप्पा एक शिकवला बघ तुला मी, 40ला 4ने भाग जातो, अजून 60ला भाग जातो बघ, आणि ह्याच्यामध्ये कोण मग 44, 48, 52, 56. तसं मला सांग, 60ला 4ने भाग जातो बघ, मग 60च्या पुढं 64, 68, 72, 76 आणि 80, म्हणजे 80ला पण भाग जातो बघ.
कळलं का? ह्याच्यामध्ये कुणाला जाईल? 60च्या आणि 80च्या मध्ये. तर 60च्या पुढे 4 4 म्हणायचं, 64 68 72 76. मग तसं मला सांग, 80च्या पुढे कुणाला जाईल भाग? 84, बरोबर, 88, 92, 96 आणि 100. कळलं का? मग 100च्या आणि 80च्या मध्ये कोण कोण सापडलं? 84, 88, 92, 96. हे तुला माहित पाहिजे बरं का. आता ये शिकवतो कसं ते. आता सांग बरं मला, 1948 हे लीप वर्ष आहे का? शिकवलंय आता. शेवटच्या दोघाला 4ने भाग गेला पाहिजे, पण 4चा पाडा संपला का नाही आपला? 4 10 40. मग तिथून पुढे बोटावर मोजायचं, हे 44 48 असतंय रे बाबा, असतंय 4च्या पाड्यात, म्हणून हे लीप वर्ष आहे बघ. असं शिकायचं, भाग लावत बसायचं नाही, ना तर साईडला जाशील आणि भाग लावशील, अजिबात लावायचं नाही. समजा 2068 हे लीप वर्ष आहे का? तुला काय माहिती आहे, शेवटच्या दोघाला भाग लावायचा आहे, मग काय साईडला जाणार का भाग लावायला? जायचा नाही. 68 आले ना, उडी मारायची 60 वर, तर 60ला भाग जातो ना, मग 60च्या पुढे काय? 64 68, मग जातंय की मग. कळलं का? अशी उडी मारायची. मी असं म्हणतोय, समजा 2084 आहे, बघ बरं जाईल का? 84ला भाग लावायचा ना, 80वर उडी मारायची आणि 80च्या पुढे काय रे? 84, 84, म्हणजे जातंय का नाही बघ बरं. म्हणजे उडी मारायची शिकायचा, भाग लावायला गेला की अवघड गेला. अजून एक सांगू मला शेवटचं, 1950 हे लीप वर्ष आहे का बघ बरं. बघ बरं शेवटच्या दोघाला 50ला का 4ने भाग जाईल का? 50 म्हणजे उडी कुठे मारणार? 40 जवळ. 50 वर नाही, 40 जवळ. 44 48 आणि 52 नाही गेला, म्हणजे लीप वर्ष नाही बघ. कळलं का? त्यानंतर इकडे बघ, समजा मी असं म्हणतोय 1900 आहे ना 54 नाही, तुला वाटतंय हा 54 आहे म्हणलं जाईल, बघ बरं जातंय का? 54ला 4ने भाग लावायचा आहे, उडी मारायची 40 वर, 44 48 52 आणि 56. कुठे 54 आला? जाणार नाही. कळलं का? अजून एक असा नियम असतो की त्या संख्येला जर शेवटी 2 0 आले का नाही, बघा आता 2 0, तर काय करायचं? जर शेवटी 2 0 आले का नाही तर अंकाला भाग लावायचा 4ने. कुणाला? अंकाला. मग बघ बर अंकाला 4ने भाग जातोय का नाही, म्हणून 1600 लीप वर्ष आहे बघ. म्हणजे 2 0 आले की अंकाला भाग लावायचा. उदाहरणार्थ 1200 हे लीप वर्ष आहे का? तर आहे, कारण 2 0 आले की अंकाला भाग लावायचा. मग 4च्या भरात आहे का नाही 12, म्हणजे लीप वर्ष आहे. मग हे सांग बरं, 1700 लीप वर्ष आहे का? 2 शून्य आले की अंकाला भाग लावायचा. मग बघ बरं 4च्या पाड्यात 17 आहे का? नाही, म्हणजे लीप वर्ष नाही. बघ बरं 1300 लीप वर्ष आहे का? 2 शून्य आले की अंकाला भाग लावायचा. आहे का 4च्या पाड्यात? नाही. कळला का तुला लीप वर्षाचा अर्थ काय ते? मी पटवून दिले. मला नंतर लीप वर्षाचा स्पेशल एक व्हिडिओ पण बनवायचा आहे, पण आत्ता मला लागायचं होतं म्हणून मी सांगितलं. आता ये, आता अजून एक सोपं सांगतो जरा. खरं सांग का, आपल्याला उदाहरण सोडवताना लागतात कोणती लीप वर्ष माहिती आहे का? 2000 सालाच्या थोडीशी पुढची आणि 2000 सालाच्या मागची. त्याच्यासाठी एक पर्याय बघ. 2000 हे लीप वर्ष आहे बघ, आहे. आता खरं सांग, आपण काय म्हणलंय की दर 4 वर्षांनी लीप वर्ष येतं का नाही? मग किती सोपं झालं रे, ह्याच्या पुढचा डाट 4चा पाडा म्हणायचा आणि ते लीप वर्ष असतं. किती सोपं झालं सांग बरं. मग 2000च्या पुढं कोण असेल? 2004 असेल, परत 2008 असेल, 2012 असेल, 2016 असेल, 2020 असेल, 2024 असेल. बघ बरं असं आहे का नाही? डायरेक्ट 4चा पाडा. काय पाठ करायची गरज पडली सांग बरं? लीप वर्ष ओळखायची 4च्या पाड्यात आहे का नाही सगळे? सेम तसं मागचं पण लागतं बघ आपल्याला. 2000च्या माग दर 4 वर्षांनी कोण कोण येईल सांग बरं? दर 4 वर्षांनी 1996. बघ बरं 2000च्या माग आहे का नाही? अजून 4 वर्षांनी कोण येईल? 1992, परत 1988, परत कोण येईल? 1984, 1980. कळलं का? मगाशी शिकवलं होतं 80ला भाग जातो, मग 80, 84, 88, 92, 96. कळलं का? म्हणजे ह्याला फोकस करायचा, मध्ये उभा राहून, आणि त्याच्या पुढं 4चा पाडा, त्याच्या मागं 4ने. लीप वर्ष आपल्याला लागतात बघ. 99.99% आपल्याला हेच लागतात बघ. ह्या मी जे लिहिलंय का नाही एवढेच लीप वर्ष लागतात. चल आता उदाहरणं सोडवायची कशी ते आपण बघणार आहे. बराचसा काळ तुला फक्त लीप वर्ष सांगण्यातच माझा गेलाय बघ. असू दे, वेळ जाऊ दे, पण समजून येईल. वाढदिवसाचा वार काढणे मी 2 प्रकार शिकवणार आहे का नाही? त्यातला पहिला प्रकार आहे वाढदिवसाचा वार काढणे. समजा आता तुम्ही माझ्यासमोर व्हिडिओ बघताय, समजा तुमचं वय आता 22 असेल, 20-22 काय असेल. समजा तुझं वय आता 22 आहे आणि तुला आता 22वा वय आहे, आणि समजा तुला तुझा 50वा वाढदिवस साजरा करायचा आहे, 50वा. मग त्या 50व्या वाढदिवसाच्या दिवशी तुझं, त्या दिवशी तुझं वार कोणता असेल किंवा त्यावेळेस तुझं वय किती असेल किंवा वार कधी कुठला असेल. मग 50 वय तुझं जेव्हा होणार आहे का नाही, तर वार कुठला असेल ते तुला काढायचं आहे.
तुला 50वा वाढदिवस, तुझी मुलं म्हणतील ना पप्पा चला तुमचा आता 50वा वाढदिवस आपण साजरा करूया, मग त्या दिवसाचा वार तुला काढायचा आहे. चला आता मग कसा वाढदिवसाचा वार काढायचा ना ते आपण बघूया. बघा आता व्यवस्थित काळजीपूर्वक बघा, एक उदाहरण फक्त व्यवस्थित बघ. 8 मार्च 2004 ला एका पोराचा जन्म झाला रविवारी. जन्मलाय ना तो पोरगा 2004 ला, आणि आपल्याला त्याचा 20वा वाढदिवस साजरा करायचा आहे. मला सांग, 20वा वाढदिवस साजरा करायचा आहे म्हणजे काय? तो 20 वर्षाचा होणार ना, 20 वर्षाचा. मग त्या दिवशी वार कोणता असेल? थोडस अलीकडे सांगतो जरा. जर तो पोरगा 2004 ला जन्मलाय तर पहिला वाढदिवस कधी करेल? पहिला वाढदिवस 2005 ला करेल का नाही? दुसरा 2006 ला करेल का नाही? तिसरा 7 ला करेल का नाही? असं बाळा तो 20वा वाढदिवस साजरा करणार आहे तेव्हा साल कोणता असेल? साल साल असेल ना कोणतं तरी, तर डायरेक्ट 2004 मध्ये 20 मिळवायचं, म्हणजे 2000 काय रे 24. ह्याला असा चौकोन करायचा. सगळ्यात पहिलं काम हे की तुला जायचंय कुठपर्यंत? 2024 सालात. कळलं का? 4चा जन्म आणि 20 वर्षांनी 24वां साल येणार. बघ आता सोडवायचं कसं त्या, मी काय सांगतोय ते. पहिलं काम, याच्यामधला गॅप कितीचा आहे 4 पासून 24 पर्यंतचा काढायचा नाही, त्यांनीच दिलाय. कितीचा? 20. त्यांनीच दिलाय ना 20 वर्षाचा, म्हणजे तुला गॅप त्यांनी दिला 20चा. एकच काम करायचं आता, 2004 पासून 20 पर्यंत लीप वर्ष कोणते आहेत ना ती फक्त बोटावर मोजायची. तूच सांग बरं, मी पाठ केलं का नाही? 2000च्या पुढे कोण कोण असते? 4 8 12 16. चल 2004 हे लीप वर्ष आहे का नाही रे? आहे की, पण ते पकडायचंय का सांग मला? कधी पकडतात माहिती आहे का? जर त्या सालामध्ये पुढे जाताना फेब्रुवारी महिना आला तर. तूच सांग बर, 4च्या आपण कुठल्या महिन्यात आहे? मार्च महिन्यात आहे का नाही? मग वाटत फेब्रुवारी येतोय का बघ बर? नाही ना येत 2004 सालातला. म्हणून जरी लीप वर्ष असलं तरी पकडायचं. कळलं ना का नाही पकडायचं ते? मार्चच्या पुढे फेब्रुवारी येणार नाही, साल संपून जाणार आहे. चल 4 सोडून दे, 8 आला का नाही? मग 8 12 16 20 आणि ऐक 24. आता 24 साल आहे की लीप वर्ष, पण पकडायचंय का बघ बर? पकडायचंय, कारण का आपण 8 मार्चला आलो ना, 8 मार्चला वाढदिवस साजरा करणार म्हणल्यावर फेब्रुवारी मधनच आलोय का नाही? म्हणून 5 दिवस झाले, म्हणून ते बोटावर मोजलेले 5 याच्यात मिळव, कर बेरीज.
डायरेक्ट याला 7ने भागायचं, कारण आपण 25 दिवस पुढे नाही जाऊ शकत. 7ने भागायचं. का 7ने भागायचंय? आठवड्यात 7 दिवस असतात म्हणून. म्हण पाडा 7 त्रिक 21, मला बाकी सांगायची फक्त. 7 त्रिक 21, बाकी 4. मग अशी लिहून घ्यायची. मग बाकी 4 म्हणजेच तुला 4 दिवस पुढे जायचंय. संपलं उत्तर. तर 4 दिवस पुढं, कुणाच्या पुढं? रविवारच्या. सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. आलं का 4 दिवस? ते तुझं उत्तर काय असेल? गुरुवार. बघ बरं मी काय केलं, परत एकदा शॉर्टकटमध्ये तुला पटवून देणार आहे. ते इथं तुला जन्माचा वार दिलाय आणि विचारलाय वाढदिवसाचा वार. म्हणजे वाढदिवस आपण नंतर साजरा करतो ना, म्हणजे मला पुढं जायचंय का नाही रे? मग त्याच्यासाठी काय माहिती आहे का, कितवा वाढदिवस आहे? 20वा. मग त्यावेळेस साल कोणतं येणार आहे ते तुला काढावं लागतं बरं का. जन्म झालाय 4ला आणि 20वा साजरा करतोया, म्हणजे त्यावेळेस साल कोणता असेल? त्यात मिळव 20, 2024 हे साल असेल. आणि तारीख कोणती असेल वाढदिवसाची? तारीख बदलते का रे बाळा? 8 मार्चच असणार का नाही? म्हणून मी लिहिली नव्हती बघ. सांगा आता सोडवताना एक काम करायचं, गॅप काढायचा. बघ बरं गॅप कितीचा आहे? 4 पासून 20 24 पर्यंतचा त्यांनीच दिलाय. बघ तुझं काम आता चालू झालं बघ, फक्त पटवून देण्यासाठी मी जरा जास्त बोलतोय. तुझं काम आता चालू झालं. गॅप 20चा आणि फक्त बोटावर लीप वर्ष मोजायच्यात. आता बघ 4 जरी लीप वर्ष असलं तरी पकडायचं नाही बघ, कारण का 4 सालातला फेब्रुवारी महिना मागच गेला ना, नाही पकडायचं. मग 4 नंतर कोण येतं? 8, 12, 16, 20 आणि 24. का 24 पकडला माहिती आहे का? कारण आपण मार्च मध्ये येणार ना, म्हणजे फेब्रुवारीला घेऊन आलो का नाही आपण, म्हणून 5. बघ तुझं काम संपलं. 25, याला 7ने भागायचं बघ, 7ने भागायचं आणि मला फक्त बाकी सांगायच्या. सांग बाकी किती आली? 7 त्रिक 21. म्हणजे तुझं उत्तर काय माहिती आहे का? 4 दिवस पुढं. 4 दिवस बोटा पुढं रविवारच्या, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, म्हणून तुझं उत्तर गुरुवार आहे. तो सोपं आहे बघा हे. गॅप आणि लीप कसं ओळखायचं? गॅप आणि लीप ह्याच्यावर फक्त काम करायचं. ते पुढे आता बघा, आता 1 जानेवारी 1976ला बरं का, 76ला सोमवारी राजूचा जन्म झाला, तर 9वा वाढदिवस कोणत्या दिवशी येईल किंवा कोणत्या वारी येईल? मी काय म्हणलंय तुला की 9वा वाढदिवस साजरा करायचा आहे, पण मग साल कधी असेल? कारण जन्म झाला 76ला, मग 76च्या पुढं 9 वर्ष जा बरं, मग 76 आणि 10 86, पण आपल्याला 9ला जायचं म्हणजे 85. याचाच अर्थ आपण आलो कुठपर्यंत? 1985 पर्यंत. घेतलं का नाही मी लिहून? सांग गॅप कितीचा आहे? त्यांनीच सांगितलंय 9चा गॅप आहे.
तुझं काम काय फक्त आता लीप वर्ष मोज. मी तुला पाठ करायला होतं का नाही, 80 84 88 असं. तर मला सांग बरं 76 लीप वर्ष आहे का नाही? हे कारण का 80 जर लीप वर्ष असेल तर माग 4 ने 76 आहे का नाही? ते 76 सुद्धा लीप वर्ष आहे, आहे का नाही? कारण 80 आहे म्हणल्यावर मग त्या 76ला पकडायचा का सांग बरं? पकडायचा, कारण जानेवारी आहे ना, मग जानेवारी पासून आपण पुढे चाललोय म्हणल्यावर फेब्रुवारी येणार का नाही? चल 76 80 84 संपलं का नाही? त्यानंतर 88 येते, पण नाही गरज काय, म्हणजे किती सापडली? चल मग 9 आणि 3 12, भाग त्याला 7 ने, आणि सांग मला बाकी किती येते या? 7 एके 7, बाकी 5. जा 5 दिवस पुढं, संपलं तुझं उत्तर बघ. सांग सोमवारच्या पुढं जा, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, बघ उत्तर आहे. म्हणून लीप वर्ष महत्वाचे. कळलं का तुला? 76 तुला अवघड काय वाटत असं माहिती आहे का? फक्त लीप वर्ष, बाकी काय सर तुझ्यासाठी अवघड नाही. आहे का नाही लीप वर्ष? सांग बरं. मी काय म्हणलं तर 60 लीप वर्ष असते, 80 असते म्हटले का नाही? मग 80 जर लीप वर्ष आहे तर 4 वर्षांनी मागं कोण आहे? 76 आहे ना, मग नसेल का रे मग? आणि त्यात पण बघ जानेवारीपासून आपण पुढे चाललोया, म्हणजे असणार की रे बाळा फेब्रुवारी त्याच्यात, म्हणजे लीप वर्ष आहे बघ. कसं सोडवायचं असते? गॅप 9चा, बरोबर का? आणि लीप वर्ष मोज, फक्त काय आपण जाणार होतो कुठपर्यंत? 85 पर्यंत, कारण 76च्या पुढे 9 वर्ष ना. आणि मग तुला कळलं 76 आहे, 80 आणि 84 आहे, म्हणून 12 त्याला 7 ने भागलं तर बाकी मला तू किती सांगितली होती? 5, म्हणून तो 5 दिवस पुढे आलाय बघ, बरोबर ना? उत्तर काय आलं आपलं? शनिवार. चल अजून एखादं बघू आपण. हे बघा, बघ भारी प्रश्न आला. गौरीचा जन्म शुक्रवारी 1993 ला झालाय, 93 ला बरं का. तर तिचा तिसरा वाढदिवस साजरा करायचा आहे. मग तूच सांग बर, तिसरा वाढदिवस जर साजरा करायचा असेल तर साल कोणतं येईल? जन्म झालाय 93 ला, ठीक आहे नाही? मग सांग बर तू, जन्म जर 93 ला झाला तर तिसरा वाढदिवस 93च्या पुढं 94, 95, 96, 1900 काय 96ला त्याचा वाढदिवस साजरा करायचा आहे. तारीख कोणती असणार आहे? तर तीच असणार ना, 10/9, म्हणजेच काय रे 10 सप्टेंबर, असंच ना? सांग आता गॅप कितीचा? 3चा.
मोज लीप वर्ष आता 93च्या पुढं कोण असतं लीप वर्ष? 93च्या पुढं 96 आणि नंतर 2000. पण एकच सापडतं ना 96. आणि का पकडायचं? आपण सप्टेंबर पर्यंत आलो ना, म्हणजे फेब्रुवारी मागं होता, एकच लीप वर्ष आहे. 3 आणि 1 काय 4. आता 7 ने भागायची काय गरज आहे का सांग बरं? तर मोठा अंक नाही ना, जा 4 दिवस पुढे, मग संपलं तुझं उत्तर. कुठे? शुक्रवारच्या पुढे जा, शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार, संपलं तुझं. बरोबर काय? फक्त गॅप तर तेच देतात. तुझं काम काय असते? बोटाव लीप वर्ष मोजणं. ओके, तर ये पुढं आता. तर बाळा आत्ता आपण काय शिकलो? तर आतापर्यंत आपण शिकलो काय? वाढदिवसाचा वार काढणं. आता माझा प्रश्न असा आहे तुला बरं का, समजा तो आता तुझा वाढदिवस साजरा केला असेल ना, आणि तुला जर पोरांनी प्रश्न विचारला असेल तर ए तू कितवा वाढदिवस साजरा करतोय? तू म्हणला असेल माझा 22वा वाढदिवस आहे. मग तुला पोरांनी प्रश्न विचारला असेल, ए मग तुझा जन्माचा वार कुठला होता रे, तू कोणत्या वारी जन्मला होता रे? तुलाच माहित नाही. बघा बरं कोणा कोणाला माहित आहे रे आपल्या जन्माचा वार? आपल्या जन्माचा वार काढायचा आहे, म्हणजे मागचा वार काढायचा आहे. मागचा बरं का, म्हणजे मागं जायचंय का ना आता तुला? चल आता बघू आता मागं जायचंय कसं ते. म्हणून पुढचा प्रकार काय माहिती आहे का? जन्माचा वार काढायचा आहे. ते बघू आता कसा काढायचा त्या. बघ मोजून दोन उदाहरण घेणार आहे म्हणजे तुला चांगलं पटेल. बघा 26 जानेवारी 2024 ला अमितनं 14वा वाढदिवस साजरा केलाय शनिवारी. म्हणजे हे जे काय शनिवार दिलाय तो कधीच आहे? वाढदिवस साजरा केलेला दिवस आहे. म्हणजे 24 काय तुझा जन्म झालाय काय? 24 ला जन्म नाही झाला, तू केक कापलाय. कितवा? 14वा केक कापलाय तू. मग तुझा जन्म 14 वर्षापूर्वी झाला असणार का नाही रे? सांग बरं, त्यावेळेस साल कोणता असेल 14 वर्षापूर्वी? ते साल तू माहित करून घ्यायचं बघ. ये माग 2024 मधून 14 वर्ष ये माग, कोणतं? बरोबर आहे, 26 जानेवारी 2010 या दिवशी तुझा जन्म झाला असेल बघ, या साली. बघ बर, साहजिक आहे का नाही? 14 वाढदिवस 24 ला साजरा केलाय म्हणल्यावर 14 वर्ष माग ठरलं. आता आपल्या मागाच्यासारखं गॅप काढू नको, त्यांनीच दिलाय 14चा गॅप, त्यांनीच दिलाय. तुझं काम काय? फक्त बोटावली पुरुष मोजणं. या आता आता आपण काय करू माहिती आहे का? 10 पासून 24 पर्यंत जाऊ. कोण कोण लीप वर्ष आहे सांग बरं. 10च्या पुढे कोण आहे? 4च्या पाड्यातला 12.
16, 20 नाही 24. मग 24 पकडायचा का? खरं सांगा आता 24 पकडणार का? नाही पकडायचा. कारण का आपण 26 जानेवारीलाच थांबलो ना, आपण कुठे फेब्रुवारीला गेलो या, नाही पकडायचा. कळला का अर्थ? सालावर जायचं नसतं, सालावर फेब्रुवारी महिना आला पाहिजे. सांग कोण कोण सापडलं 10च्या पुढं? 12, 16 आणि 20. मिळव त्याच्यात 3, मग 14 आणि 3 17, भाग 7 ने. आणि मला फक्त बाकीच सांग आता. 7 दुने 14, 15, 16, 17, बाकी 3 आली. पण बाळा तुला आता पुढं जायचं नाही, तुला मागं जायचं या. का मागं जायचंय सांग बरं? जन्माचा वार काढायचा ना, जन्माचा. जा मग 3 दिवस माग, शनिवारच्या 3 दिवस मागं जा बरं. शनिवारच्या अगोदर कोण? शुक्रवार, गुरुवार आणि बुधवार आला का? तुझं उत्तर बुधवार आहे. कुठं नाही कळलं? कळतंय का? त्यामुळे हे साल काढून घेणं लय महत्वाचं आहे बघ. अजून एक शेवटचं तुझ्यासाठी घेतो. चल बघू. बघा 2015 साली राहुलचा 5वा वाढदिवस मंगळवारी झाला, म्हणजे त्याने केक कापलाय, 5वा केक कापलाय. तर विचारलाय जन्माचा वार, म्हणजे मागचा वार विचारलाय का नाही? अगोदर मला साल सांग बरं कोणता असेल. 2015ला वाढदिवस केलाय म्हणजे जन्म 5 वर्षापूर्वी झाला असेल का नाही? मग त्यावेळेस साल कोणता असेल रे? त्या 5 वर्ष माग 2000 काय असेल? 10, बरोबर का? कारण का 5वा वाढदिवस साजरा केलाय म्हणल्यावर 5 वर्ष माग आला ना. सांग आता मग 10 पासून 15 पर्यंत गॅप आपण काढायचा नसतोच, त्यांनीच दिलाय 5. फक्त तुझं काम काय? लीप वर्ष. मग तूच सांग आता 10 पासून 15 पर्यंत कोण कोण लीप वर्ष आहे रे? ते एकच आहे, एकच घे मग. 5 आणि 1 काय 6, भागायची गरज नाही कारण 7 पेक्षा कमी आला. पण 6 दिवस पुढं का माग? जन्म म्हणल्यावर माग. सांग आता, आता तुला बोटावर 6 दिवस माग यावं लागेल. पण जरा माग जायचं म्हणलं की अवघड असतं बघ. शॉर्टकट सांगा तुला सर काय, 6 दिवस माग जाण्यापेक्षा 1 दिवस पुढं जायचं म्हणजे उत्तर येतं बघ. तू म्हणशील का असं? कारण दोघांची बेरीज 7 आणायची असती, आठवड्यात 7 दिवस असतात का नाही? 7. म्हणून 6 दिवस माग जाण्यापेक्षा 1 दिवस पुढं जाव. बघ उत्तर येतंय का नाही? जा 1 दिवस पुढं मंगळवारच्या, बुधवार.
बघ बरं, दोनच प्रकार मी शिकवले का नाही? जन्माचा वार म्हणलं की पुढं जायचं, सॉरी वाढदिवस म्हणलं की पुढं जायचं आणि जन्माचा वार म्हटलं की संपला प्रकार. हे आपले महत्वाचं आहे. आणि बोटाव लीप वर्ष. तर बाळा हे दोन टाईप कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांग. आता पुढं अजून दुसरा मी प्रकार घेणार, याचे सिरीज चालू करतोय आपण, तर उद्याच्या नवीन व्हिडिओ तुझ्यासाठी येईल. तात्पुरता एवढं बघ आणि पुस्तकातले उदाहरण सोडवण्याचा प्रयत्न कर. बघ आपल्याला जर शिकवलं मी आता त्याप्रमाणे तुला उदाहरण सुटतात का बघ. तर बाळा हे प्रकरण कसं वाटलं ते कमेंट करून सांग. तुला एक दुसरं मला सांगणं असं आहे की आपण काय करतोय बाळा, ऑल महाराष्ट्रासाठी आपण व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करतोय. कशासाठी करतोय? तर तुला जर काय डाऊट असतील तर तू एखाद उदाहरण तुला जर नाही आवड सुटलं तर ते उदाहरण त्या ग्रुपवर शेअर कर. म्हणजे मी आहे किंवा बाकीचे विद्यार्थी आहेत ते उदाहरण तुला सोडवून तुझ्यापर्यंत ते उदाहरण येईल. म्हणजे तू जरी मला सबस्क्राईब नाही केलं, तू जरी मला लाईक कमेंट नाही केली तर कमीत कमी त्या ग्रुपला जॉईन तरी हो. म्हणजे तुझे काय डाऊट आहेत ते तिथं जातील, मुलं बाकीची आहेत मी आहे ते सोडून तुला देईल. असा मुंबईच्या विद्यार्थ्यांना फायदा चालू आहे. त्यामुळे काय त्या ग्रुपला तू जॉईन कर. आपला जो व्हॉट्सअपचा नंबर आहे हा, याच्यावरती प्रत्येकाने हाय करा आणि हाय करा म्हणजे मी तुला काय करतो तिकडे तुला जॉईन करून घेतो. तर बाळा आजच्या पुरतं एवढंच. आपला maths by Tupe sir हा YouTube channel आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज तुमच्यासाठी एखादा व्हिडिओ घेऊन येतोय. हे सगळं मोफतच आहे, तर याचा फायदा करून घ्या. तर बाळा आजच्या पुरतं एवढंच. पुन्हा उद्या भेटूया.